बातमी आहे मालवणची. स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवणच्या राहुल चव्हाणची दिल्ली येथील गणतंत्र दिवस परेडसाठी निवड. मालवण तालुका येथील स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयात कार्यरत असणाऱ्या राष्ट्रीय छात्र सेना विभागाअंतर्गत एन सी सी प्रशिक्षण घेत असलेला तसेच तृतीय वर्ष वाणिज्य शाखेचा विद्यार्थी N C C senior under officer Rahul चव्हाणची सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनादिवशी दिल्लीला होणाऱ्या आर डी सी कॅम्पसाठी निवड झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, मालवणचे आणि सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे नाव दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचे कार्य राहुल चव्हाण यांनी केले आहे. ही खरोखरच एक उल्लेखनीय गोष्ट आहे. एन सी सी विभागाचे प्रमुख associate N C C officer lieutenant प्राध्यापक डॉक्टर एम आर खोत यांनी राहुल चव्हाण निवडून आल्याने कौतुकास्पद आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, Loknirdhaar News चॅनलमध्ये आपणा अ, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अ, आज आम्ही आज खास तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत ते म्हणजे आपल्या सिंधुदुर्गाची शान, मालवणची शान अख्ख्या दिल्लीपर्यंत पोहोचलेली आहे आणि ती पण आपल्या सिंधुदुर्ग कॉलेजचा एक एन सी सीचा विद्यार्थी, त्यामुळे अ, आपली जी शान आहे ती अ, थेट दिल्ली दरबारापर्यंत पोहोचलेली आहे. तर अ, आपल्यासमोर आता अ, या सिंधुदुर्ग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शिवराम ठाकूर आणि त्याचप्रमाणे लेफ्टनंट प्राध्यापक, अ, त्याचप्रमाणे associate N C C officer doctor M R Khot हे उपस्थित आहेत. तर एकंदरीत अ, ही जी गौरवाची जी बाब आहे, अ, तर त्याविषयी आपण या दोघांकडून जाणून घेऊया. तर काय सांगाल तर की आपल्या प्रशालेचा, आपल्या कॉलेजचा विद्यार्थी थेट दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे.
नमस्कार, अ, मी प्राध्यापक doctor M R Khot, associate N C C officer, Sindhudurg college Malvan. गेल्या कॉलेजच्या स्थापनेपासून आपण जर विचार केला तर आपल्या कॉलेजमध्ये ही पहिली घटना आहे जी अ, दिल्लीपर्यंत पोहोचण्याची. राहुल हा आमच्या कॉलेजमध्ये एन सी सीला तिसऱ्या वर्षाला आहे. त्याची आणि माझी ओळख अ, आठवीलाच झाली होती, कारण मी सव्वीस जानेवारीला तिथं परेड घेण्यासाठी तहसीलदारांच्या हस्ते ध्वजावंदन असताना मी जात होतो आणि तो त्या ठिकाणी ढोल वाजवायचा. त्यावेळी तो हाईटनं वगैरे चांगला असल्यामुळे मी त्याला त्याचवेळी अ, ओळखलं आणि ठीक आहे, तू आमच्यावर आमच्याकडे एन सी सीला घे असं सांगितलं. त्यानंतर त्यांना एन सी सी घेतली. गेली दोन वर्ष आम्ही प्रयत्न करत होतो की सिलेक्ट होईल म्हणून, मात्र यावर्षी त्याचं सिलेक्शन झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साडेतीन हजार विद्यार्थी आहेत. अ, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एन सी सीचे कॅडेट, फक्त एन सी सी कॅडेट साडेतीन हजार आहेत. पंचावन्न शाळा कॉलेजेस आहेत आणि त्यामधून त्याचं एकट्याचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यामधून एकमेव हा आमचा विद्यार्थी आहे जो मालवणचा आहे, ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे.
तर आम्हाला ही अभिमानाची बाब आहे.
अ, त्याचप्रमाणे हे जे सिलेक्शन झालेलं आहे हे अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियन सिंधुदुर्ग या बटालियन मार्फत त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. तर एकूणच एकंदरीत ती प्रक्रिया कशी होती, म्हणजे अठ्ठावन्न बटालियन?
ओके ओके हां. तर काय आहे की आमचं जे एन सी सी युनिट आहे ते फिफ्टी एट महाराष्ट्र बटालियन ओरस सिंधुदुर्ग या ठिकाणी आहे. या ठिकाणी साधारण चाळीस एक आर्मी ऑफिसर आहेत. कर्नल दीपक दयाळ म्हणून कमांडिंग ऑफिसर आहेत, सुभेदार मेजर गेडाम साहेब एस एम म्हणून काम करतात. या दोन्ही व्यक्तींनी मला भरपूर सहाय्य केलं. आमच्या विद्यार्थ्यांच्या सगळ्याच विद्यार्थ्यांचा प्रॅक्टिस जास्तीत जास्त करून घेण्याचा प्रयत्न केला. लाखोनी खर्च आमच्या विद्यार्थ्यांच्यावर त्यांनी केला गव्हर्नमेंटचा. तर पहिल्यांदा ओरस या ठिकाणी सिलेक्शन होतं सिंधुदुर्गमध्ये. साडेतीन हजार विद्यार्थ्यांमधून जे जे सिलेक्टेड जे वाटतात बाबा खरोखर तिकडे जाऊ शकतील अशांची सगळे हाईट वगैरे सगळे चेक करून किंवा त्यांचं परेड वगैरे त्यांचे ड्रिल वगैरे बघितलं जातं, त्यांच्याकडे काय कलागुण आहेत ते बघितलं जातं आणि त्यातून ते इथं सिलेक्ट झालं. त्याच्यानंतर कोल्हापूरला होतं ग्रुपला, त्या ग्रुपमधून पण त्याचं सिलेक्शन झालं. जवळजवळ त्याने आत्तापर्यंत तीन महिने म्हणजे दहा दहा दिवसाचे साधारण सात ते आठ कॅम्प त्याने केलेले आहेत आणि त्या कॅम्पमधून प्रत्येक वेळी त्याचं पुढं पुढं सिलेक्शन होत गेलेलं आहे. आणि आत्ता जे झालं, आत्ता फायनल काल रात्री जे झालं सिलेक्शन, ते पूर्ण महाराष्ट्राकडून जी टीम जाणार आहे दिल्लीला, त्या टीमचं सिलेक्शन झालं आणि त्या टीममध्ये आमच्या कॉलेजचं एक नाव आहे. आणि ते आम्हाला ज्यावेळी कळालं त्यावेळी आमचा आनंदच उरला नाही, आनंदाला पाराच राहिला नाही की इतका आनंद झाला की कारण ही कॉलेजच्या इतिहासामधली एक मोठी घटना आहे जेणेकरून आजपर्यंत ती आम्हाला पाहायला मिळते. आणि खरोखरच आमचे प्राचार्य आहेत डॉक्टर शिवराम ठाकूर सर, यांचं आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन असतं. प्राचार्य आमचे गेले तीन वर्षे झालं आमच्या कॉलेजमध्ये आहेत. ज्या दिवसापासून त्यांनी आमच्या कॉलेजमध्ये एंट्री घेतली त्या दिवसापासून सक्सेसचा सक्सेस रेट जो म्हणतो तो वाढलेला आहे. तो का त्यांची एक तर नेतृत्व शैली आहे, त्याचबरोबर प्रोत्साहन देण्याची शैली आहे, त्यामुळे आम्हाला खरोखरच उमेद येते. आणि आम्ही बऱ्याच स्पर्धांना, हेच अशी स्पर्धा नाही, बऱ्याच स्पर्धेला आमचे विद्यार्थी सक्सेस घेत आहेत. आताच हर्षाली म्हणून हर्ष हर्षदा चव्हा पवार म्हणून ती जी आहे ती सुद्धा आपल्या महाराष्ट्राकडून फायरिंग कॉम्पिटिशनमध्ये गेलेली आहे, नॅशनल लेवलला खेळते आहे. तिचाही राष्ट्रीय पातळीवर सहभाग आहे. ती सहा महिने झालं आमच्या कॉलेजपासून बाहेर आहे. सहा महिने आर्मीमध्ये ती प्रॅक्टिस आणि सिलेक्शनवर जात आहे. दहा दहा दिवसाचे तिने जवळजवळ पंधरा वीस कॅम्प केलेले आहेत. तिचंही सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे, मात्र तिचं फायरिंग कॉम्पिटिशनमध्ये झालेलं आहे.
नक्कीच. त्याचप्रमाणे फक्त क्रीडा क्षेत्र नाही तर इतरही क्षेत्रांमधून सिंधुदुर्ग कॉलेजचं जे नाव आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल की अनेक मातब्बर विद्यार्थी आज वेगवेगळ्या पोस्टवरती आहेत, वेगवेगळ्या पदभार स्वीकारत आहेत सिंधुदुर्ग कॉलेजचे.
आम्हाला खरोखरच आनंद होत आहे की आमची एन सी सी आणि आमचं भाग्य म्हणावं लागेल की आमचे बरेच विद्यार्थी आर्मीमध्ये आहेत, पोलीसमध्ये आहेत, वेग नेव्हीमध्ये सुद्धा काही आहेत. आणि असे आता जे सख फायरिंग कॉम्पिटिशन म्हणा किंवा हे ड्रिल कॉम्पिटिशन म्हणा किंवा आणखीन कल्चरल कॉम्पिटिशन म्हणा, हे एन सी सीचे विद्यार्थी हे आमचं नाव करत आहेत. खरोखरच ही आम्हाला अभिमानाची बाब आहे. हर्षदा सुद्धा हर्षदा जी आहे ती हर्षदा सुद्धा आता अलीकडच्या काळात तिनेही चांगल्या प्रकारे यश घेतलेलं आहे. तीही आम्हाला म्हणजे ती नॅशनल लेवल खेळते ह्याचाही आम्हाला अभिमान आहे. त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारीला आता जो Prajsaktak Din साजरा केला जाणार आहे दिल्लीला, त्या ठिकाणी राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी असणार आहेत. त्यांच्या समोर हा आमचा विद्यार्थी परेड करणार. त्यांच्या समोर फ्लॅगच्या शेजारी त्याचं काही पेंटिंग्स आहेत, ड्रॉइंग आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी आमचाच विद्यार्थी करणार आहे फ्लॅगच्या शेजारी. खरोखरच ही आम्हाला अभिमानाची बाब आहे की एक आमचा साधा विद्यार्थी, एका गरीब कुटुंबातला विद्यार्थी आणि आमच्या एकदम अशा आउटसाईडच्या कॉलेजमधला एक विद्यार्थी दिल्लीला जाऊन आज त्या ठिकाणी आमचं नेतृत्व करतोय, महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय, ही खरोखरच आम्हाला अंगावर काटा येण्यासारखी बाब आहे आणि याचा आनंद आमचा गगनात मावना असं झालेला आहे. त्याचबरोबर दुसरं सांगायचं म्हणजे झालं की चालू वर्षी आमचं हिरक महोत्सवी वर्ष आहे आणि या हिरक महोत्सवी वर्षामध्ये आम्हाला एक असा हिरा जो मिळालेला आहे तो खरोखरच एक दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल आणि त्यांना चांगली कामगिरी केली. एक हिरा आम्हाला राहुलच्या रूपानं आम्हाला या कॉलेजला मिळालेला आहे. खरोखरच मी राहुलचं या ठिकाणी कौतुक करावं तितकं थोडं आहे. आमच्या कॉलेजच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर ठाकूर सर यांनी त्याचं भरभरून फोनवरून अभिनंदन केलं. त्याचबरोबर संस्थेचे सर्व कार्याध्यक्ष, सेक्रेटरी, इतर संचालक या सगळ्यांनी फोन करून त्याला कौतुकास्पद कौतुक केलं. अशा पद्धतीनं एक आनंदी क्षण आमच्या या सगळ्या कुटुंबा म्हणजे कृषी देसाई शिक्षण संस्थेच्या या हे जे कुटुंब आहे ह्या कुटुंबामध्ये आलेलं आहे. खरोखरच मी आमचं या ठिकाणी भाग्य समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नक्कीच अ, आपल्या कॉलेजमधून एक अ, उपयुक्त चांगले विद्यार्थीच अ, नेहमी अ, घडत असतात आणि तुमच्या या संपूर्ण वाटचालीसाठी आमच्या Loknirdhaar News चॅनलच्या माध्यमातून तुमच्या पुढील भविष्यासाठी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you. धन्यवाद. Thank you.